नमस्कार महिला भगिनींनो, Marathi G K या यूट्यूब चॅनलवरती सर्वांचे स्वागत आहे. तर पहा, आजच्या व्हिडिओमध्ये आपण चौदा फेब्रुवारी म्हणजेच आज झालेल्या I C D S पर्यवेक्षिकाचा जो काही पेपर झालेला आहे तर त्या पेपरामध्ये तुम्हाला जेवढे काही प्रश्न विचारण्यात आले होते ते सर्व प्रश्न आज आपण पहा कव्हर करणार आहोत. तरी तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, कारण तुम्हाला असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ नक्कीच बघावयास मिळतील. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर पहा, प्रश्न क्रमांक पहिला असा होता, स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे आणि तो मी मिळवणारच, हे घोषवाक्य कोणाचं आहे? तर या प्रश्नाचं उत्तर होतं पहा ऑप्शन क्रमांक एक, लोकमान्य बाळ गंगाधर टिळक. तर यांनी पहा स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे आणि तो मी मिळवणारच हे घोषवाक्य त्यांनी केलेलं आहे. प्रश्न क्रमांक दुसरा, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ घेण्यासाठी वयोमर्यादा किती आहे? तर या प्रश्नाचं उत्तर होतं पहा ऑप्शन क्रमांक चार, एकवीस ते पासष्ट वर्ष. तर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ घेण्यासाठी वयोमर्यादा ही पहा एकवीस ते पासष्ट वर्ष वर्ष इतकी होती. प्रश्न क्रमांक तिसरा असा आहे होता पहा, जागतिक आयुर्वेद काँग्रेस परिषद ही कोठे आयोजित करण्यात आली आहे? तर कोठे आयोजित करण्यात आलेली होती तर ती डेहराडून. तर डेहराडून या ठिकाणी पहा जागतिक आयुर्वेदिक काँग्रेस परिषद ही आयोजित करण्यात आलेली होती. पुढचा प्रश्न होता, खालीलपैकी कोणती नदी ही महाराष्ट्र आणि गुजरातमधून वाहते? तर ऑप्शन क्रमांक चार पहा ताप्ती. तर ताप्ती ही जी नदी आहे तर ती महाराष्ट्र आणि गुजरात या दोन राज्यामधून वाहते. पुढचा प्रश्न आहे, लसीकरणामध्ये किती वर्षाखालील मुले येतात? तर ऑप्शन क्रमांक चार पहा सहा वर्षाखालील. तर लसीकरणामध्ये सहा वर्षाखालील मुले येतात. पुढचा प्रश्न होता पहा, कोणत्या रोजीपासून शालेय पोषण आहार योजना सुरू करण्यात आली? तर ऑप्शन क्रमांक तीन पहा पंधरा ऑगस्ट सन एकोणीसशे पंच्याण्णव. तर पंधरा ऑगस्ट एकोणीसशे पंच्याण्णव या दिवसापासून शालेय पोषण आहार योजना सुरू करण्यात आलेली होती. प्रश्न क्रमांक सात असा होता, महाराष्ट्रातील सर्वात जास्त पाऊस हा कोणत्या भागामध्ये पडतो? तर पहा महाराष्ट्रातील ऑप्शन क्रमांक चार आंबोली. तर आंबोली हे ठिकाण कुठे आहे? तर ते सिंधुदुर्ग या जिल्ह्यामध्ये आहे आंबोली हे ठिकाण. तर आंबोली या ठिकाणी सर्वात जास्त पाऊस पडतो.
नेक्स्ट क्वेश्चन होता पहा, महिलांसाठी आर्थिक सहाय्य देणारी मुख्यमंत्री महिला सन्मान योजना खालीलपैकी कोणत्या राज्यामध्ये राबवली जाते? तर या प्रश्नाचं उत्तर होतं पहा ऑप्शन क्रमांक चार, दिल्ली. तर दिल्ली या राज्यामध्ये महिलांसाठी आर्थिक सहाय्य देणारी मुख्यमंत्री महिला सन्मान योजना ही राबवली जाते. प्रश्न नेक्स्ट क्वेश्चन आहे, माझी कन्या भाग्यश्री योजना ही कधी सुरू झाली? तर ऑप्शन क्रमांक तीन पहा, एक एप्रिल दोन हजार सोळा या दिवशी माझी कन्या भाग्यश्री योजना ही सुरू करण्यात आलेली होती. प्रश्न क्रमांक पुढचा प्रश्न पहा, भारतामध्ये खालीलपैकी कोणत्या राज्यात माता मृत्यू दर सर्वात कमी आहे? तर पहा, भारतातील ऑप्शन क्रमांक दोन केरळ. तर भारतातील केरळ या राज्यामध्ये माता मृत्यू दर हा सर्वात कमी आहे. नेक्स्ट क्वेश्चन आहे, महात्मा फुले यांनी सत्यशोधक समाजाची स्थापना केव्हा केली? तर ऑप्शन क्रमांक एक, चोवीस सप्टेंबर सन अठराशे त्र्याहत्तरमध्ये कुठे केलेली आहे? तर ती पुणे या ठिकाणी महात्मा फुले यांनी सत्यशोधक समाज स्थापना केलेली आहे. प्रश्न क्रमांक तेरा पहा, मनोधैर्य योजना ही केव्हापासून लागू करण्यात आली? तर ऑप्शन क्रमांक तीन, दोन हजार तेरा या वर्षापासून पहा मनोधैर्य ही योजना लागू करण्यात आलेली होती. प्रश्न क्रमांक चौदा, नारी शक्ती पुरस्कार हा खालीलपैकी कोणत्या दिवशी दिला जातो? तर ऑप्शन क्रमांक दोन पहा, आठ मार्च. तर आठ मार्च या दिवशी नारी शक्ती पुरस्कार हा दिला जातो. तर पहा, तुम्हाला या प्रकारे प्रश्न टी सी एस विचारत आहेत. तर पुढील परीक्षेसाठी पहा आपण काही महत्त्वपूर्ण प्रश्न पाहणार आहोत. तर पहा, पुढचा प्रश्न आहे, सहावा पोषण पंधरवाडा केव्हा आयोजित करण्यात आला होता? तर ऑप्शन क्रमांक दोन पहा, नऊ मार्च ते तेवीस मार्च दोन हजार चोवीस या दिवशी सहावा पोषण पंधरवाडा हा आयोजित करण्यात आलेला होता. प्रश्न क्रमांक सोळा, सक्षम अंगणवाडी व पोषण टू पॉईंट झिरो योजनेअंतर्गत बालकांना कोणत्या सेवा पुरवल्या जातात? तर ऑप्शन क्रमांक चार पहा, वरीलपैकी सर्व. म्हणजेच पहा, सक्षम अंगणवाडी व पोषण टू पॉईंट झिरो या योजनेअंतर्गत बालकांना पहिला आहे पहा आयर्न सिरप, जंतनाशक औषध आणि लसीकरण. दुसरा आहे पहा ओ आर एस आणि झिंकच्या गोळ्या आणि तिसरा आहे पहा जीवनसत्व आणि अ सिरप या सेवा पुरवल्या जातात. नेक्स्ट क्वेश्चन आहे पहा, गर्भवती महिलांसाठी I C D एसमध्ये कोणती सुविधा उपलब्ध आहे? तर ऑप्शन क्रमांक दोन पहा, प्रसूतीपूर्व तपासणी. तर गर्भवती महिलांसाठी I I C D एसमध्ये प्रसूतीपूर्व तपासणी ही सुविधा उपलब्ध आहे.
पुढचा प्रश्न आहे, डॅश हे पूरक पोषण आहार योजनेचे लाभार्थी आहेत. तर या प्रश्नाचं उत्तर बा ऑप्शन क्रमांक एक, सहा महिने ते तीन वर्षे वयोगटातील बालक, गरोदर स्त्रिया आणि स्तनदा माता हे पहा पूरक पोषण आहार योजनेचे लाभार्थी आहेत. प्रश्न क्रमांक एकोणीस, पूरक पोषण आहार योजनेअंतर्गत सहा महिने ते तीन वर्ष वयोगटातील बालकांना किती उष्मांक आहार पुरवला जातो? तर या प्रश्नाचं उत्तर बा ऑप्शन क्रमांक एक, पाचशे. तर पूरक पोषण आहार योजनेअंतर्गत सहा महिने ते तीन वर्ष वयोगटातील बालकांना पहा पाचशे उष्मांकयुक्त आहार हा पुरवला जातो. प्रश्न क्रमांक वीस, भारतरत्न डॉक्टर ए पी जे अब्दुल कलाम अमृत आहार योजनेचे उद्दिष्ट कोणते आहे किंवा ओळखायचे आहे? तर या प्रश्नाचं उत्तर बा ऑप्शन क्रमांक चार, वरीलपैकी सर्व. म्हणजेच पहा कुपोषणाचे प्रमाण कमी करणे, दुसरं आहे माता मृत्यूदर आणि बालमृत्यू रोखणे आणि तिसरं आहे पहा स्त्रियांमधील अनियमितचे प्रमाण कमी करणे हे doctor A P J Abdul कम कलाम अमृत आहार योजनेचे उद्दिष्ट आहे. प्रश्न क्रमांक एकवीस पहा, नुकताच ई गव्हर्नन्स राष्ट्रीय पुरस्कार हा पोषण ट्रॅक ॲपला मिळालेला आहे. तर हे ॲप कोणत्या योजनेसाठी सुरू करण्यात आले? तर या प्रश्नाचं उत्तर आहे बा ऑप्शन क्रमांक एक, राष्ट्रीय पोषण अभियान. तर पहा नुकताच ई गव्हर्नन्स राष्ट्रीय पुरस्कार हा पोषण ट्रॅक ॲपला मिळालेला आहे. तर हे ॲप राष्ट्रीय पोषण अभियान या योजनेसाठी सुरू करण्यात आलेलं आहे. प्रश्न क्रमांक बावीस, मध्यान्ह भोजन योजनेत केव्हापासून सहावी ते आठवीच्या विद्यार्थ्यांचाही समावेश करण्यात आला आहे? तर ऑप्शन क्रमांक चार पहा दोन हजार आठ. तर मध्यान्ह भोजन योजनेमध्ये दोन हजार आठ या वर्षापासून सहावी ते आठवीच्या विद्यार्थ्यांचा समावेश करण्यात आलेला आहे. प्रश्न क्रमांक तेवीस, सक्षम अंगणवाडी व पोषण टू पॉईंट झिरो या योजनेअंतर्गत खालीलपैकी कोणती योजना समाविष्ट करण्यात आली आहे? तर या प्रश्नाचं उत्तर पहा ऑप्शन क्रमांक चार, वरीलपैकी सर्व. म्हणजेच पहा पोषण अभियान, दुसरा आहे किशोरवयीन मुलींसाठी योजना आणि तिसरा आहे अंगणवाडी सेवा. तर या तिन्ही योजना पहा सक्षम अंगणवाडी व पोषण टू पॉईंट झिरो या योजनेअंतर्गत समाविष्ट करण्यात आलेल्या आहेत. पुढचा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणती प्राथमिक आरोग्य सेवा ही I C D एसद्वारे प्रदान केली जाते? तर ऑप्शन क्रमांक एक पहा लसीकरण. तर लसीकरण ही पहा प्राथमिक आरोग्य सेवा I C D एसद्वारे प्रदान केली जाते.
पुढचा प्रश्न पहा, पूरक पोषण आहार योजनेअंतर्गत तीव्र कमी वजनाच्या बालकांना किती उष्मांकयुक्त आहार पुरवला जातो? तर या प्रश्नाचं उत्तर पहा ऑप्शन क्रमांक दोन आठशे. तर पूरक पोषण आहार योजनेअंतर्गत तीव्र कमी वजनाच्या बालकांना आठशे उष्मांकयुक्त आहार हा पुरवला जातो. नेक्स्ट क्वेश्चन आहे, राजमाता जिजाऊ माता बाल आरोग्य पोषण मिशन या योजनेचे उद्दिष्ट कोणते आहे? तर कोणतं आहे? तर ऑप्शन क्रमांक तीन, पोषण समस्या कमी करणे हे पहा राजमाता जिजाऊ माता बाल आरोग्य पोषण मिशन या योजनेचे उद्दिष्ट आहे. काय आहे? तर ते पोषण समस्या कमी करणे हे उद्दिष्ट आहे. पुढचा प्रश्न पहा, कोणत्या दिवसापासून शालेय पोषण आहार योजना सुरू करण्यात आली? तर ऑप्शन क्रमांक तीन, पंधरा ऑगस्ट सन एकोणीसशे पंच्याण्णव या दिवसापासून पहा शालेय पोषण आहार ही योजना सुरू करण्यात आलेली होती. पुढील प्रश्न, खालीलपैकी कोणत्या वयोगटातील बालके हे Bharat Ratna doctor A P J Abdul Kalam Amrit Aahar योजनेचे लाभार्थी आहेत? तर या प्रश्नाचं उत्तर पहा ऑप्शन क्रमांक दोन, सात महिने ते सहा वर्षे वयोगटातील बालके हे पहा Bharat Ratna doctor A P J Abdul Kalam Amrit Aahar योजनेचे लाभार्थी आहेत. प्रश्न क्रमांक एकोणतीस, खालीलपैकी कोणती योजना ही जन आंदोलन म्हणून सुरू करण्यात आली? तर ऑप्शन क्रमांक तीन, पोषण अभियान. तर पोषण अभियान ही जी योजना आहे तर ही योजना जन आंदोलन म्हणून सुरू करण्यात आलेली आहे. प्रश्न क्रमांक तीस पहा, दोन हजार चोवीसच्या सातव्या पोषण महिन्यामध्ये कोणत्या विषयावरती लक्ष केंद्रित करण्यात आले होते? तर या प्रश्नाचं उत्तर पहा ऑप्शन क्रमांक चार, वरीलपैकी सर्व. म्हणजेच पहा अनेमिया प्रतिबंध, दुसरा आहे तंत्रज्ञान चलित उपाययोजना आणि तिसरा आहे सशस्त्र लोक चळवळ या विषयावरती लक्ष केंद्रित हे पहा दोन हजार चोवीसच्या सातव्या पोषण महिन्यामध्ये करण्यात आले होते. प्रश्न क्रमांक एकतीस, शालेय पोषण आहार योजनेमध्ये केव्हापासून कोरडा तांदूळ म्हणजेच टी एच आर शाळेतच शिजवलेले अन्न दिले जाते? तर ऑप्शन क्रमांक तीन पहा दोन हजार दोन या वर्षापासून. तर शालेय पोषण आहार योजनेमध्ये पहा दोन हजार दोन या वर्षापासून कोरडा तांदूळ हा शाळेतच शिजवलेले अन्न दिले जाते. नेक्स्ट क्वेश्चन आहे प्रश्न क्रमांक बत्तीस, पोषण अभियानाचे उद्दिष्ट काय आहे? तर पोषण अभियानाचं उद्दिष्ट पहा ऑप्शन क्रमांक दोन, बालक व महिलांमधील कुपोषण कमी करणे हे पोषण अभियानाचे उद्दिष्ट आहे.
प्रश्न क्रमांक तेहतीस पहा, खालीलपैकी कोणता I C D S कार्यक्रमाचा घटक आहे? तर ऑप्शन क्रमांक एक पहा, मध्यान्ह भोजन योजना. तर मध्यान्ह भोजन योजना हा I C D S या कार्यक्रमाचा घटक आहे. प्रश्न क्रमांक चौतीस, I C D S योजनेअंतर्गत कोणत्या वयोगटातील मुलांना लाभ मिळवून दिला जातो? तर ऑप्शन क्रमांक दोन पहा, I C D S अंतर्गत पहा सहा वर्षाखालील, कधी सहा वर्षाखालील वयोगटातील मुलांना हा लाभ मिळव मिळवून दिला जातो. नेक्स्ट आहे, I C D एसमध्ये अंगणवाडी कार्यकर्त्याचे प्रमुख कार्य काय असते? तर ऑप्शन क्रमांक चार पहा, वरीलपैकी सर्व. म्हणजेच पहा, I C D एसमध्ये अंगणवाडी कार्यकर्त्याचे प्रमुख कार्य हे शिक्षण देणे, पोषण पुरवणे आणि आरोग्याची तपासणी करणे हे प्रमुख कार्य आहे.